नमस्कार, मी आनंद भाटे. इथे लॉस एंजलिसला 17व्या BMM कन्व्हेन्शनसाठी आलेलो आहे. BMM कन्व्हेन्शनला येण्याचा हा माझा इनफॅक्ट तिसरा इन्सिडन्स आहे. आणि एक आवर्जून मजेची गोष्ट सांगायची म्हणजे 1984मध्ये जे पहिलं BMM convention झालं होतं शिकागोमध्ये, तर त्यावेळी मी आलो होतो बालकलाकार म्हणून. त्यावेळी बालगंधर्वांची गाणी मी गायचो, ते सादर करण्यासाठी आलेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच वर्षांनी 2011मध्ये परत शिकागोलाच जे BMM convention झालं तिथे आलो होतो. आणि ही आता माझी तिसरी वेळ आहे. आणि दरवेळीच इथे आलं की जाणवतं की सगळ्या अमेरिकेतून खूप काही हजार मराठी माणसं एकत्र आलेली असतात आणि त्यांच्यापुढे कला सादर करायला खूप आनंद वाटतो. यावेळी आमचा गंधर्व नावाचा कार्यक्रम मी आणि आदित्य ओक, जो बालगंधर्व सिनेमाचा सहसंगीतकार आहे, आम्ही दोघं मिळून सादर करतो. तो आत्ताच झाला आमचा. भरत कामत तबल्यावर होते. तर अशी आमची टीम होती आणि आजचाही कार्यक्रम खूप लोकांनी उचलून धरला. नाट्यसंगीत हा नेहमीच मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्यामुळे खूप आम्हालाही मजा आली हा कार्यक्रम सादर करताना. आणि सगळी व्यवस्थाही खूप इथली चांगली आहे. एक परत आवर्जून सांगावं असं वाटतं की व्हिसाचे आमचे इंटरव्ह्यूज आणि डेट्स वगैरे सगळं वेळेवर छान झालं होतं. त्यामुळे म्हणजे इनफॅक्ट US कॉन्सुलेटचा टेक्निकल प्रॉब्लेम होऊनसुद्धा ते सॉर्ट आऊट करायला वेळ मिळाला. त्यामुळे ते आम्हाला खरंच आवडलं की ज्या प्रकारे हे मॅनेज व्हिसा प्रोसेस पहिल्यापासून जी केली होती ते we really appreciate that. Thank you.